नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागर मुक्ताला लेटर लिहितो आणि सोबत साडीही गिफ्ट करतो. म्हणतो लेटरमध्ये, लवकरात लवकर तयार होऊन टेरेसवर या, वाट बघतोय मी. म्हणल्यानंतर मुक्ता तयार व्हायला जाते. तर हे सगळं सावनी बघते आणि तिची साडी चोरून घेऊन जाते. तशी साडी घालून टेरेसवर अंधारात भेटायला जाते. सागरला वाटतं की मुक्ता आहे म्हणून तो खांद्यावर हात ठेवतो आणि मुक्ता म्हणत असतो. तर तितक्यात तिथे मुक्ता येते आणि सागर घाबरून, मुक्ता तुम्ही? हो मीच आहे म्हणते मुक्ता. नंतर मग मुक्ता म्हणते, माझी साडी चोरलीस, माझा नवरा चोरू शकणार नाही म्हणून सावनीच्या कानाखाली चापट मारते. लायकीत राहायचं, जिथून घेऊन आले ना तिथेच नेऊन टाकेन कचऱ्याच्या डब्यात म्हणल्यावर सावनीला जबरदस्त धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुन्हा सावनी मुक्ताच्या वाटेला आडवी जाणार का हे बघणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.